म्हणून तिने एक खोटं नाटक केलं. तिच्या मामाला म्हणाली, मामा जरा त्या डॉक्टरांकडे चला ना, मला ॲक्च्युली ते काय बोलतात ते कळत नाही आहे, तुम्ही चला ना, ते काय बोलतात ते बघा. तिचा मामा म्हणाला, बरं बरं चल. गीताचा मामा गीताच्या आईला म्हणाला, ताई मी आलो, डॉक्टरांना भेटून येतो. गीताचा मामा आणि गीता बाहेर आले. बाहेर आल्यावर गीता मामाला म्हणाली, मामा मी तुम्हाला बाहेर आणण्यासाठी हे खोटं बोलले, कारण की आईसमोर बोलले तर आई खूप घाबरल. गीताची अवस्था बघून तिचा मामा म्हणाला, का काय झालं, एवढी का घाबरली तू? गीताने घडलेला 2 दिवसाचा सगळा प्रकार मामाला सांगितला. आता मामाही खूप घाबरला होता. गीताचा मामा गीताला म्हणाला, असा प्रकार आहे का? एक काम कर बाळा, तू तुझ्या आईकडे जाऊन बस. इथे पुण्यामध्येच एक माझा मित्र आहे, त्याला ह्या गोष्टीची भरपूर माहिती आहे आणि ह्या गोष्टींपासून तो बचावही करतो. तू एक काम कर, वर गेलीस ना तर तुझ्या आईला आणि माझ्या बायकोला एक सांग की त्यांना मामांना एक मित्र भेटला, ते येतात ते थोड्या वेळात, मी आलोच. तिचा मामा आता हॉस्पिटलमधून त्या मित्राला भेटायला गेला. काही वेळ झाला, तिचा मामा आला, त्याच्याबरोबर एक माणूसही होता. मामाने आत येऊन गीताला म्हणाला, अगं तुला ते खालची नर्स बोलवते, जा जरा पटकन. गीताला लक्षात आलं मामा का बाहेर पाठवतोय. गीता उठली आणि ती बाहेर गेली. तिचा मामा त्याच्या बायकोला म्हणाला, हे बघ माझा मित्र आलाय, तू बस, मी थोड्या वेळात येतो, खूप वर्षांनी भेटलाय, मी आलोच लगेच. आता मामाही बाहेर गेला. मामाच्या सोबत त्याचा मित्र होता. त्याच्या मामाने गीताला, त्या माणसाला, त्याच्या मित्राला सगळा प्रकार सांगायला लावला. गीताने जसं घडलं तसं सांगितलं. गीताच्या मामाच्या मित्राने त्याच्या खिशातून 2 पुड्या काढल्या आणि गीताच्या हातात दिल्या आणि एक नाडा तिच्या हाताला बांधला आणि गीताला सांगितलं, हा दुसरा नाडा तू तुझ्या उशाला ठेव आणि तू अजिबात बाहेर निघू नको, तुझ्या आईपाशीच राहा, एवढं फक्त कर. त्याचा मामा म्हणाला, हे बघ गीता, फक्त एक दिवस आजचा ॲडजस्ट कर, मी उद्या 5 दिवसाची रजा घेऊन पुन्हा येतो, फक्त आजची रात्र तू कशी तरी काढ. आता गीताला खूप भीती वाटत होती. गीताने मामाच्या मित्राला विचारलं, माझ्या आईला तर काय होणार नाही ना? तो तिला म्हणाला, तू अजिबात तुझ्या वॉर्डच्या बाहेर जायचं नाही आणि जिथे आहे तिथंच बसून राहायचं, कितीही काय झालं तरी तिथनं हलायचं नाही. ती जी एक दुसरी 2 पुड्या आहेत त्यातली एक पुडी असं काय जास्ती भीती वाटली की कपाळाला लावायची.
आणि तिथंच बसून राहायचं. आता गीताचा थोडीफार भीती गेली होती, तिला थोडाफार धीर आला होता. आता रात्रीची वेळ झाली. गीताने आईला पटकन जेवू घातले आणि स्वतःही जेवण केलं आणि तिथेच खाटच्या बाजूला अंथरूण टाकून झोपली. पण गीता ज्या जागी झोपली होती तिथून समोर दाराच्या बाजूची जी काच होती ती काच दिसत होती आणि ते गीताला बाहेरचं सगळं दिसत होतं. आता गीताने पटकन अंगारा काढला आणि तिच्या आईला झोपेमध्येच लावला आणि तो नाडा आपल्या उशाला घेतला आणि आपल्यालाही अंगारा लावून गीता तिथंच झोपून राहिली. आता 12, 12:15ची वेळ झाली होती. गीताच्या मनात खूप भीती होती. आता गीताने ज्या दिशेला तिचा दरवाजा होता त्या दिशेला पाठ करून आईच्या इकडे तोंड करून झोपली होती. तर गीताला अचानकच शुभांगीचा बोलवण्याचा आवाज येऊ लागला, गीता, हे गीता. ते ऐकून गीता एकदम घाबरली आणि घाबरून तिने हळू त्या दाराच्या बाजूच्या काचेमध्ये पाहिलं. बघतीये तर काय, शुभांगी तिकडून तिला हसत बोलवत होती. गीता तिच्याकडे बघून घाबरली आणि पुन्हा तशीच झोपून राहिली. आता तो आवाज पुन्हा येऊ लागला, गीता ये ना बाहेर गीता, अगं मी तुझी मैत्रीण आहे ना, ये ना आपण गप्पा मारूया, तू जर बाहेर नाही आली तर बघा मी आत येईल. आता ते ऐकून गीता एवढी घाबरली, तिने पटकन तिची अंगाराची पुडी होती ती मुठीत धरली आणि नाडा एका मुठीत धरला आणि तशीच ती तिथं झोपून राहिली. आता तो जो शुभांगीचा आवाज होता तो विचित्र झाला होता. गीता लवकर बाहेर ये, माझा टिफिन मला दे, मी जे सांगितलंय कलेजी ते आणलंयस ना ते दे, नाहीतर तुझ्या आईला मी संपवून टाकल. हे ऐकून गीता एवढी घाबरली, एवढी घाबरली. आता तिला दुसरा काही मार्ग नव्हता, फक्त तिची हिंमतच. गीताने हिंमत बांधली आणि तशीच बसून राहिली आणि शुभांगीकडं हळूहळू बघत होती. तर बघते तर काय, शुभांगीचा चेहरा एकदम विचित्र, तिचे दात असे बाहेर आलेले, डोळे असे लाल लाल झालेले, विचित्र विद्रूप चेहरा झाला होता. ते बघून गीता खूप घाबरली होती, पण ती स्वतःला समजवत होती, कारण तिला माहिती होतं जोपर्यंत बाहेर जात नाही तोपर्यंत ही आपल्याला काय करू शकत नाही. आता तिला तिच्या आईच्या जीवाची भीती वाटत होती. शुभांगी तर बाहेरनं खूप भरपूर आवाज देते, पण हिला आईच्यापासून जायचं नव्हतं. तिने चटकन तो अंगारा उघडला आणि तिच्या आईच्या कपाळावर टाकला आणि स्वतःच्या कपाळावर लावला आणि ती तिथंच बसून राहिली. हा आवाज खूप वेळ चालू होता. गीताने कानाला हात लावले आणि तिथंच बसून राहिली. आता खूप वेळ झाला होता. शुभांगी खिडकीतून गीताला विचित्र इशारे करत होती, पण गीता तिच्यात नजरेत नजर भिडवत नव्हती. गीता तिथंच बसून होती. आता भरपूर मोठ्याने आवाज येऊ लागले. आता गीताला हिंमत करण्याशिवाय काही पर्याय नव्हता. गीताने चटकन तो अंगाऱ्याची पुडी उघडली आणि शुभांगीकडे बघून तिच्या दिशेला फुकली. जशी ती पुडी फुकली तशी शुभांगी तिथनं नाहीशी झाली. गीताला आता खूप बरं वाटलं. तिला वाटलं ती गेली. त्यामुळे गीता पुन्हा भीत भीत झोपली. आता थोड्या वेळाने ते पुन्हा आवाज चालू झाले, गीता बाहेर ये, नाही तर मी तुझ्या आईला संपवून टाकेल. आता गीता खूप स्वतःवर ताबा करत होती, कंट्रोल करत होती. अचानक गीताचं लक्ष तिथंच असलेल्या एका घड्याळावर गेलं. घड्याळात बघते तर काय, 3:30ची वेळ झाली होती. गीताच्या आता लक्षात आलं की ही दरवेळेस आपल्याबरोबर थांबती, ही बरोबर 3:30 3:45ला निघून जाती. आता गीताला ते माहीत पडलं होतं, त्यामुळं तिच्या जीवात जीव आला. गीता मनात म्हणली, आता फक्त 15 मिनिटंच काढायचेत. गीता तशी बसून राहिली डोळे मिटून. ते आवाज येतच होते, येतच होते, येतच होते. काही वेळ झाला, आवाज बंद झाला. आता गीताने डोळे उघडून पाहिले. बघते तर काय, ती जी काचेची खिडकी होती त्याच्या बाहेर शुभांगी दिसत नव्हती आणि आवाजही बंद झाले होते. आता गीताची झोप पूर्णपणे उडाली होती. गीता थोडा वेळ तिथंच बसून राहिली. आता बाहेर बाहेर लोक ये जा करू लागली. गीता उठली आणि पटकन आपल्या आईच्या पायापाशी बसली. ती थोडा वेळ तिथं विचार करत बसली. आता नर्स, डॉक्टर यांची ये जा चालू झाली. आता गीता समजून गेली होती की आता काही करू शकत नाही ती. त्यामुळं गीता बाहेर गेली आणि तोंडावर पाणी मारलं. तोंड धुवून पुन्हा आईपाशी आली. आता सकाळचे 8:30 8:45 झाले होते. गीता तिच्या आईपाशीच बसली होती. तेवढ्यात तिचा मामा आणि त्याचा मित्र तिथं आला. त्यांना बघून गीताला एवढा जीवात जीव आला, तिने झटकन मामाला मिठी मारली आणि रडू लागली. तिचा मामा बोलला, तुझी आई जागी होईल, तू बाहेर चल. तिच्या मामाने तिला बाहेर नेलं आणि तिला विचारलं, काय झालं, एवढी का रडतीयस? गीताने काल रात्री घडलेला सगळा प्रकार सांगितला. तिच्या मामाने आणि त्याच्या मित्राने त्याला म्हणाले, काही काळजी करू नको, आज आपण तिचा बंदोबस्त करू.
पहिलं तुझ्या आईला ह्या हॉस्पिटलमधनं हलवू. गीताचा मामा आणि त्याचा मित्र डॉक्टरांना भेटले आणि डॉक्टरांकडनं डिस्चार्ज घेतला आणि तिच्या आईला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आणि गीताच्या मामाने आपल्या बायकोला गीताच्या आईच्या बरोबर ठेवलं आणि गीताला घेऊन ते त्याच्या मित्राच्या घरी गेले आणि मित्राने गीताला कवच बांधून दिलं, जेणेकरून तिच्या मागं परत शुभांगी यावी नाही, तिचा कोणताच प्रकारचा त्रास गीताला व्हावा नाही. आणि गीताला एक गोष्ट सांगितली की तू तिला जे जेवण आणून दिलं त्याच्यामुळे ती तुझ्या मागे लागली आहे. आता पुन्हा कधी जरी तसं काही जाणवलं तर पहिलं माझ्याकडे यायचं. आता मी तुझा पूर्ण बंदोबस्त केला आहे, ती तुझ्यापर्यंत येऊ शकत नाही, पण जर का कधी झालं तर लगेच माझ्याकडे यायचं. गीताने होकार दिला. आता 2-3 दिवसानंतर गीताच्या आईला डिस्चार्ज मिळाला. तिची आई पूर्णपणे बरी होती. गीताच्या मामाच्या मित्राने तिच्या आईलाही एक नाडा बांधायला दिला, तिलाही कवच बनवून दिले. मित्रांनो, त्या दिवसापासून आजवर गीता त्या हॉस्पिटलच्या रोडला तर कधीच जात नाही आणि कधी घटना आठवली की ती देवळात जाऊन बसती किंवा तिच्या मामाचा जो मित्र आहे त्याच्या इथं जो देवार आहे तिथं जाऊन बसती. मित्रांनो, ही घटना पुण्यातल्या एका हॉस्पिटलमध्ये घडली होती. आम्हाला हॉस्पिटलचं नाव माहिती आहे, पण आम्ही काही कारणामुळं सांगू शकत नाही. पण मित्रांनो, ही जी घटना आम्हाला पाठवली आहे ही स्वतः गीताच्या मामाने लिहून पाठवली आहे. ही घटना त्यांच्या डोळ्यासमोर घडली होती. तर मित्रांनो, अशा सत्य घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच तुम्ही फॉलो करा आणि अशा सत्य घटना तुमच्याबरोबर घडल्या असेल तर तुम्ही आम्हाला त्या पाठवू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझं इंस्टाग्रामची लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही आम्हाला तुमच्याबरोबर घडलेले satya anubhav पाठवू शकता. आम्ही नक्कीच पब्लिश करू. अशा सत्य घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.